मला कोणाच फोन आला बाबा आता तुझं? हो हा नमस्कार, कोण आहे madam?
हॅलो, हां सर नमस्कार. L I C agent.
अरे तुम्ही काय ब- ड- क- मला काय फोन केला आता उजू का एल I C madam ना तेरच सांगितलं नाही तुम्हाला?
तुम्ही तुम्ही तो नंबर काऊन ब्लॉक केला?
अरे बुलाक केला म्हणजे तुमचं मग आपलं काही जमतच नाही, ते रिकामं डोक्याला ताण अन तुम्ही कशाला फोन केला बरं डबल उजूक मॅडम मला?
तुम्हाला म्हणलं नाही का आपण पॉलिसी काढूनच घेऊ म्हणून? आता काही ऐकायचं नाही आम्हाला.
अहो प
आम्ही पैसे भरतो बाबा, हप्ते भरतो आम्ही दोन चार, पण तुमची पॉलिसी काढायचीच आता.
अहो मॅडम तुम्ही दोन सोडून पाच हप्ते भरलेत, मग पैशाच काय कामाचं आहे मला सांगा ना तुम्ही.
आमचे टार्गेट पूर्ण होते ना, आमचे बकरे कापले जाते ना.
अहो तुमचे बकरी कापले जाते पण इथं बकऱ्याचे पैसे खायला मग कोणी पाहिजेत खरी? बकरी कापून सनी काय फायदा आहे? ते नुसते त्याला खायला बी पाहिजे कोणी.
काही काही टेन्शन नाही घेऊ तुम्ही. तुम्ही मरत नाही असताच, तुम्हाला पैसे वापस भेटते.
अहो माराचा मारा माराचा विषय नाही.
तुम्ही पैसे भरू नका, काही नका, तुमच्या नावावर फाडून घेऊ फक्त.
अरे काय फाडू नुसते फाडलं कसं जमन?
<laughs>
मग एक काम करा तुम्ही मॅडम आता. हो आता मला तर काही तुम्हाला तर माहितीच आहे, मला काही बायको नाही पोरं सोरं व्हायचं काही टेन्शनच नाही समजा आता बरं का.
बोल बोला बोला. तुमचं लग्नच नाही झालं तर काय आता तुम्ही बाबाच होईल.
हां हां मी आता एखाद्या हिमालयात जाणारच आहे आठ पंधरा दिवसाना, कारण हे जर वखरणं बिखरणं बंद झाले की मी जाणार हिमालयात.
<laughs>
मग एक काम करता का तुम्ही मॅडम, माझ्या म्हशीवर देता का म्हशीची पॉलिसी पाडता का?
बोला ना. अरे ते म्हशी मग असं इन्शुरन्स होत असतं का म्हशीचं?
अहो मॅडम ह्या पहा आता तुम्ही विचार करा. हो मला तर काही लेकरं बाळ नाही, बरोबर आहे, मग पैसे खायला पांग कोणी बायको कोणी नाही.
हां,
हा ऐका ना तुम्ही आता मग मला काय म्हणायचं आहे, निदान मपलं समजलं हिची जर कधी पॉलिसी काढली तर हिची लेकरं बाळ सुखात खातील ना पुढं चालून.
आपण तुम्ही मरत नाही ना. हां, कोण सांभाळीन तिला?
अहो तुम्हाला सांगतो मी, आमच्या बबडीची पॉलिसी पाडून द्या तुम्ही.
<laughs>
बबडीची पॉलिसी फाडली का मग तिची लेकरं बाळ सुखात खातील पुढं चालून. माव फाडून काही फायदा नाही आता, मपलं झालं गेलं सगळं वाटलं झालंय.
नाही, आम्ही म्हशीचे नाही पाडीत.
अहो मॅडम तुम्ही ऐका, म्हशीची तो ह्या पा मला एक सांगा तुम्ही.
आम्ही माणसाचे, ऐका ना, आम्ही बकरीच कापीत असतो.
अहो म्हशी नाही म्हैस नाही हो, तिचं नाव बबडी आहे, बबडी नावानं तुम्ही पॉलिसी फाडून द्या तिची एक.
बबडी नावानं का?
हां तुम्हाला काय करायचं त्याच्यातून, तुम्हाला पैशाशी मतलब आणि याच्याशी मतलब
बरं ठीक आहे, तुमचा फोटो चिपकून देऊन ना बबडीच टाकू.
पॉलिसी भेटासाठी. हा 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 तसं केलं चालतं, कारण की ये बी आमच्याकडं बबडीला पाहायला डाक.
म्हशीला नॉमिनी केलं चालेल का मग?
अहो मी काय म्हणतो मॅडम, तशी बी डॉक्टर लोक आमच्याकडं आले का आजार तिला राहतो आणि नाव आमचं लिहिते पुढं, काय हे होत नाही.
हां. <laughs>
अहो काय सांगू लेट केलं नाही. मग तिथं काय आहे, बबडीचं नाव टाका त्याच्यावर मग फोटो चिटका.
हां ते जमतं, पण मग नॉमिनी म्हशीलाच करावं लागेल.
हा
तुम्ही जमणार नाही, पैसे तुम्हाला भेटणार नाही बरं का.
अहो मला नका देऊ, मला लागत बी नाही पैसे. मी पैसे करू काय पैशाचं? मला कुठं बायकोनी म्हणून सांगतील माहेराला घेऊन जायचं का ते ते आम्ही होईन नाही तर काही होईन तिकडं ती धिंगाणा होईन.
म्हैस येईन का मग नॉमिनी व्हायला?
पण मग एक काम करा, आता काही पैसे नाही माझ्याजवळ, हे आपलं हे नाही आम आपल्याजवळ बायकोनी, मग तुम्ही तिचीच फाडावर जाऊ दे तिकडं आता.
म्हशीचं पारडे असते तर आता लोक लई म्हशी होत्या मग.
अहो मॅडम, म्हैसनी ती बबडी आहे. तुम्ही ना सोश तुम्हाला सांगतो, तुम्ही इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब कुठं बी बबडी विचारली ना तर कोणी बी सांगतं की नामदेव बापूची बबडी.
हा बबडी. हा अच्छा असं असं आहे का?
तिच्याशिवाय मला कोणीच नाही, माझ्याशिवाय तिला कोणीच नाही मॅडम. एकदम आमच्या दोघांचा जीवात जीव मिळाला, काय सांगू तुम्हाला.
बरं दोन चार हप्ते दोन चार हप्ते आम्ही भरतो बाबा, पण तुमच्या नावावर तर काढा.
नाही नाही, माझ्या नावावर नका हो मॅडम, माझ्या नावावर काढून उपयोगच नाही काही. काय सांगू तुम्हाला, उगाच ते काय म्हणते.
तुम्ही भरू नका काही नका बाबा, बकरे पाळायचे आम्हाला नुसते.
अहो अहो तुम्ही बकरी नाही, तुम्ही म्हशी पाळा. माया म्हणा ते बकरी इकरी पाळणं सोडून द्या, तुम्ही म्हशी पाळा. साधन सोपं, म्हशीचं दूध निघते.
ते बकरे नसते जे एल I C आम्ही कापितो ना लोकांना, ते बकरे राहते आमचे.
बकर बकर काही बकर त्या भाग्य ऐका ना, त्या भाग अहो मॅडम, त्या भाग्यश्रीवाल्या ना त्या ना ते सत्याहत्तर सत्याहत्तरवाल्या ना या ना एकानं एक बी बोकड्या ठेवला नाही. कुठं बोकडे कापता तुम्ही आता? तुम्ही म्हशी का म्हशी म्हशीच राहू द्या तुमच्याकडे.
ते ते बकरे नसते आमचे.
हाव ना हाव ना, मला समजली ती गोट, पण मग एक गोट सांगू राहिलो मी तुम्हाला. तुम्ही एक काम करा आता
हा आम्ही जे एल I सीमध्ये जे लोक घेतो ना, इन्शुरन्स करतो ना त्यांचे, त्यांना कापितो, म्हणजे त्यांना म्हणतो आम्ही बकरे कापली.
मॅडम, तुम्ही एक काम करा भाऊ. हो, मा बबडीची फाडता आणि तर फाडा, नाही तर फोन ठेवा.
हम्म.
राम राम, गुड नाईट, दुप सुपार, ते काय म्हणते ते सगळं एकटीच तुम्हाला. आणि तुम्ही फोन ठेवा, माझ्या डोक्याला ताण देऊ नका. मला काही पॉलिसी फाडायची नाही. माझ्याजवळ आहे दहा पाच लाख रुपये, ते मी मस्त हळूहळू खातो. दोन चार काय दहा पंधरा वर्ष तर राहिले मग हे अजून आता तेवढे मी आरामशीर खातो. आणि तुमची पॉलिसी तुम्हालाच राहू द्या.
दहा पंधरा वर्ष तुम्हाला पंधरा टक्के पैसे दिले असते आम्ही.
नका नका नका, तुमचे पंधरा टक्के तुम्हालाच राहू द्या, सगळे तुम्हालाच राहू द्या. वाटले दोन तीन लाख रुपये मी तशी देत तुम्हाला, पण मला मला डोकं लावू नका तुम्ही आता बरं का.
नको नको.
आणि इथून पुढं फोनवर फोन करू नका दुसऱ्या फोनवरून बी बरं का, नाही तर मी खोटी गोड सांगते तुम्हाला. लय भांडणं होती बरं का आपले. हां तो फोन.
<laughs>
वा रे वा मॅडम, यायला काही काम नाही काय, कोणी बोलायला सोबती राहत नाही. मला फोन करत बसतील पॉलिसी पाडा पॉलिसी पाडा. खरंच पॉलिसी.